महिलांच्या सुरक्षिततेच्या हमीसाठी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. maharashtra त शाळकरी विद्यार्थिनींपासून ते महिलांना सुरक्षिततेची हमी देण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या वतीनं अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या महिला व युवतींनी जोरदार निदर्शनं करत राज्य सरकारचा निषेध केला. भीक नको संरक्षण हवं अशा घोषणांनी यावेळी परिसर दणाणून गेला. राष्ट्रवादी congress ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव संघटक विद्या गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाची सुरुवात महापालिका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. महिलांना संरक्षणाची मागणी करणारे आणि सरकारचा निषेध नोंदवणारे फलक हाती घेऊन महिला वर्ग मोर्चात सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर रोडवरून पायी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात जोरदार घोषणाबाजी करून महिलांनी संरक्षणासाठी आक्रोश केला. या मोर्चात ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर, प्रियंका साळवे, फरीन शेख, प्रदेश सचिव विनोद साळवे, शिवाजीराव मडके, विलासराव राहिंज, रुकैया शेख, विमल गांगर्डे, अलका ससाणे, हिराबाई खरात, शामराव वाघसकर, सतीश गंधाकते, श्रीधर शेलार, सागर गायकवाड, सुभाष ठाकरे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. महिला व मुलींवर देशात विविध शहरात वारंवार अत्याचाराच्या घटना घडतायत. दुर्दैवानं या घटना maharashtraत मोठ्या प्रमाणात घडण्यास सुरुवात झाली आहे. बदलापूरमध्ये एका शालेय चिमुकलीवर झालेला अत्याचार हा मनाला हेलावणारा प्रकार आहे. याच महिन्यात maharashtraतील पुणे, अकोला, मुंबई, लातूर, नाशिक, नागपूर, कोल्हापूर यांसारख्या विविध ठिकाणी महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या घटना समोर आल्यात. बदलापूर येथे जी घटना घडली त्या घटनेचा जिल्हा ठाणे आहे आणि ठाणे हा जिल्हा maharashtraचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड असल्याचं मानलं जातं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गडातच महिला सुरक्षित नसल्याची भावना maharashtraच्या माता भगिनींच्या मनात निर्माण झाल्याचा आरोप करण्यात येतोय. तर सध्या maharashtraत घडणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमुळे विद्यार्थिनी शाळा महाविद्यालयात जाण्यासही घाबरतायत, तर बसनं प्रवास करताना देखील महिला हिंमत करत नसल्याचं निदर्शनास येत आहे. अहमदनगर जिल्ह्यासह राज्यातील महिलांना आपण असुरक्षित असल्याचं जाणवतंय. त्यांच्या मनातील भीती काढण्यासाठी जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय या ठिकाणी विद्यार्थिनींना 1 तासाचं समुपदेशन करण्याच्या सूचना सर्व शाळा व महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांना लेखी पत्राद्वारे द्याव्या. महिला सुरक्षित असल्याची हमी देण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेत महिलांना प्रशासन महिलांसोबत सुरक्षिततेसाठी तैनात असून जिल्ह्यातील महिला सुरक्षित असल्याची हमी देण्याचं निवेदनात म्हटलंय. तसेच शाळा व महाविद्यालयात CCTV कॅमेरे बंधनकारक करण्याचे लेखी सूचना त्वरित द्याव्या. शाळा महाविद्यालयात भरोसा सेलची गाडी रोज न चुकता विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी तैनात करावी. या गाडीच्या तपासणीसाठी एक शिष्टमंडळ नेमावं. शाळा, महाविद्यालय, बस स्थानक या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी करावा. पीडित महिलांना आर्थिक पुनर्वसनासाठी योजना राबवावी. जिल्ह्यातील अत्याचारग्रस्त महिलांच्या न्यायालयीन कामकाजासाठी वकिलांची एक समिती गठीत करून महिलांचे खटले मोफत चालवण्यास मदत करण्याचं निवेदनातून मागणी करण्यात आली. या मागणीचं निवेदन अहमदनगर निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना देण्यात आलं. तर या प्रकरणी 8 दिवसात सकारात्मक निर्णय न झाल्यास राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना बांगड्या व साड्यांचा आहेर पाठवून मंत्रालयासमोर बेमुदत उपोषण करू असा इशारा देण्यात आलाय. तसेच राज्य सरकारने महिलांना पैशाची लालच देण्यापेक्षा संरक्षणाची हमी द्यावी. बलात्कार प्रकरणाचे खटले तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशी द्यावी. बलात्कारींना फाशी मिळाल्यावर समाजात कायद्याचा धाक निर्माण होईल. अत्याचार बलात्कार प्रकरणात शासन प्रशासनानं कठोर भूमिका घ्यावी, अन्यथा महिलांना कायदा हातात घ्यावा लागेल, असं विद्या गाडेकर यांनी यावेळी म्हटलंय.
आहे माझ्या maharashtraमध्ये, माझ्या देशामध्ये आज लहान 3 वर्षाची, 4 वर्षाच्या मुलीपासून ते 70 वर्षाच्या आजीपर्यंत हा अतिशय गंभीर प्रकार झालेला आहे. महिलांचे अत्याचार आणि महिलांचं शोषण, त्याच्यामध्ये बलात्कार, रेप, मानसिक छळ हा प्रकार माझ्या maharashtraमध्ये खूप वाढलेला आहे. माझ्या महिलांना, माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना संरक्षण मिळावं यासाठी हा मोर्चा मी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आणलेला आहे. माझी मागणी, सगळ्या महिलांना संरक्षण द्या. आम्हाला भीक देऊन पैशांची लालच न दाखवता आम्हाला आमची सिक्युरिटी आणि संरक्षण खूप महत्त्वाचं आहे. पुढची भूमिका याच्यामध्ये प्रत्येक
जे बलात्कार करतात त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. बंद झालेली असली तरी चालू करावी, कारण बंद झाले म्हणून हे लोक.
या बलात्कार करणाऱ्या आरोपींना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टचा निर्णय घेऊन त्यांना तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि असे अपराध करणाऱ्यांना ही एक उदाहरण त्यांना दिलं जावं. भर रस्त्यात त्यांना आमच्यासमोर फाशी दिली तर बाकीच्या लोकांवरती वचक बसेल. ह्या वासनांध लोक जे रस्त्यामध्ये फिरतायत, मोकाट फिरतायत, यांना कुठेतरी आळा घातला पाहिजे. प्रशासन आणि शासन, कायदा सुव्यवस्था याचा जरब या लोकांना दिला पाहिजे. मॅडम, तुम्ही एक महिला पत्रकार आहात, तुम्ही महिला आहात, आपल्याला पैशांपेक्षा आपली इज्जत प्यारी आहे, आपलं संरक्षण प्यारं आहे. महिलांच्या समस्या बऱ्याच आहेत, पण सगळ्यात मोठी समस्या आपण आज म्हणतो, आपण स्वातंत्र्य देशात आपण वावरत आहोत, आपण स्वातंत्र्य काळानंतर इंडिपेंडंट वुमन म्हणून एका इक्वॅलिटीमध्ये आपण जगत आहोत, पण ती इक्वॅलिटी आता खऱ्या अर्थाने कलंक लागलेला आहे. ती इक्वॅलिटी कुठेच दिसत नाही आहे. कुठेतरी वासनेच्या विकृतीच्या आहारी पडून लोकांनी स्त्रीला फक्त उपभोगाची वस्तू म्हणून त्या स्त्रीला छळलं जातं. हे छळ थांबले नाही तर आपल्या देशाची, आपल्या maharashtraची जी जिजाऊ सावित्रीबाई फुले आणि महाराजांची शिकवण आहे तिला काळीमा फासली जात आहे.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.